किल्ले रायगड, रायगड किल्ला, रायगड किल्ल्यावर जात आहे मित्रांनो. लाईव्ह व्हिडिओ आजचा, माणगाव ते किल्ले रायगड, पूर्ण पहाडी पहाडीवर वसलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला रायगड किल्ला. रायगड किल्ल्यावर आज सोळा सतरा वर्षानंतर दुसऱ्यांदा जात आहे मित्रांनो मी. सोळा सतरा वर्षा अगोदर माझ्याकडे नोकियाचा साधा मोबाईल होता, त्यामध्ये व्हिडिओ फोटो काही काढता आले नाही, परंतु आज रायगड किल्ल्यावर दुसऱ्या वेळेस जातोय. आज नक्कीच फोटोज आणि व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवेल मी मित्रांनो. आजचा हा लाईव्ह व्हिडिओ आपण पाहत आहात रायगड किल्ल्यावर, म्हणजे प्रस्थान प्रवास, पूर्ण पहाडी रस्ता. लाईव्ह व्हिडिओ आजचा माणगाव ते रायगड किल्ला प्रवास.